नमस्कार मंडळी, कसे आहात?
Yeah, garage.
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत.
That's the word, garage.
आज खूप छान ठिकाणी मी तुम्हाला फिरायला घेऊन चाललेली आहे.
Here you see it as well.
आता आम्ही ट्रेनमध्ये आहोत आणि मी आणि दादा आहेत, आई आणि मुली, आणि हे सगळे कारने येणार आहेत.
I don't know if this is but the fun fact about the Netherlands.
तर कुठे चाललेलो आहोत आम्ही, कुठल्या ठिकाणी चाललेलो आहोत ते सगळं तुम्हाला मी पुढे ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
You see it here, right? This.
तर त्यासाठी स्टे tune आणि पाहत राहा, तुम्हाला नक्की आवडेल.
So actually, Actually, so you will
असं इतकं सुंदर असं ते place आहे.
yeah. So if I will drive back there and then because we need yeah, because we need to go to Harlingen.
तर हा आजचा ब्लॉग खास तुमच्यासाठी आहे, कारण मी त्या ठिकाणी जाऊन आलेली आहे, फिरून आली आहे. पण परंतु तुम्हाला दाखवायचं होतं सबस्क्रायबर्सला की नेदरलँड्समधील फेमस असं ठिकाण.
Then you take the boat. Yeah. So if you will go to the Netherlands or I mean to Den Haag, drive like this over Amsterdam.
तर चला जाऊया आणि आपण छान फिरूया त्या ठिकाणी. तर हे आहेत आमचे रामदादा. आम्ही दोघं ट्रेननी ट्रॅव्हल करत आहोत आणि ही आहे train.
This lake is bigger.
Amsterdam जाऊदवरून आमचा ट्रेनचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर आम्ही स्टीनवाईक या स्टॉपला उतरलोत. पुन्हा आम्ही 70 नंबरची बस पकडली आणि येऊन पोहोचलोत खूप सुंदर अशा ठिकाणी, ज्याला नेदरलँड्सचं वेनिस म्हणून संबोधलं जातं. या गावाचं नाव आहे, डचमध्ये याचं प्रोनाऊन्सिएशन खिथोरन असं केलं जातं, तर इंग्लिशमध्ये गिथरून असं म्हटलं जातं. खूप सुंदर असं गाव आहे. तर आज आपण या गावामध्ये फिरणार आहोत आणि याच्याबद्दलची सगळी माहिती पाहणार आहोत. आणि प्रचंड गर्दी आहे आज, कारण की आज खूप छान वेदर आहे, ऊन ऊन आहे, त्यामुळं आज समरमधला लास्ट वीक असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. लोक घराबाहेर पडलेत, बोटिंग करतात. आणि इथे विशेष म्हणजे खितरूनची की इथे रोड नाही आहे जास्त करून. तुम्हाला या गावामध्ये फिरायचं असेल तर तुम्हाला पूर्ण बोटिंगनेच प्रवास करावा लागतो. हे बघा अशा प्रकारे. तर पाण्याच्या कडेलाच इथे शॉप पण आहेत, तुम्हाला काही हवं असेल काय. आणि इथे कडेला लगेचच तुम्ही तिकीट काढू शकता. इथे तिकीट काउंटर आहेत. इथे तुम्हाला टाईम दिलेला असतो, त्या टायमिंगला बोट येते आणि त्यानंतर ना तुम्ही तिकीट काढून थांबायचं वेटिंगला. आले की इथे त्यांनी ते तिकिटाचे रेट दिलेले आहेत, मुलांसाठीचे, मोठ्यांसाठीचे. चला धडक झाली, बोटिंगची धडक होती. तर आता आम्ही चाललेलो आहोत शर्वरी आणि शिमेकडे. ते कारने आमच्या आधी येऊन पोचलेले आहेत. आम्हाला वेळ लागला कारण आम्हाला बस मिळालीच नाही. आमच्या 2-3 बस कॅन्सल झाल्या. तर आता आम्ही चाललेलो आहोत घाईघाईमध्ये. Netherlands मधील प्रत्येक पर्यटन स्थळाची एक आपली आगळी वेगळी छान ओळख आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पाहायला गेलो तर काही ना काही नाविन्य आपल्याला पाहायला मिळतं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे giethoorn. इथे आल्यानंतर तुम्ही फक्त बोटीने प्रवास करू शकता, सायकल चालवू शकता किंवा पायाने छान चालत चालत फिरून या गावाचा फेरफटका मारू शकता. इथे कार वगैरे पाहायला मिळत नाही किंवा कारसाठी रोडच नाही आहेत. आपल्याला वेगवेगळ्या आयलंडवरती जायचं असेल तर इथे ब्रिज आहेत, लाकडी ब्रिज, जे छोटे मोठे असे मिळून 170 असे ब्रिज आहेत. त्या ब्रिजचा वापर करून रोजमर्याची जी कामं आहेत ते या गावातील लोक करतात आणि छान प्रकारे हे गाव मेंटेन त्यांनी ठेवलेलं आहे. Hello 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 Sharu Shimu hello.
मला बोटवर जायचंय.
बोट
बोटवर जायचंय मला.
इकडे ये, इकडे ये. या साईडला आहे.
बोटवर जायचंय.
वाव, जायचं जायचं, आपल्याला पण जायचं बोटिंग करायचं.
बोटवर जायचंय मला.
तुम्ही किती वेळ झाला वाट पाहते आमची?
1 मिलियन 100 तास.
What?
मला रडली होती आणि दादीने आईस्क्रीम दिला आम्हाला खायला.
बापरे.
आईस्क्रीम फ्रोझन योगर्ट, नुसतं ते सिरप टाकलं होतं आणि स्प्रिंकल आणि
आजी येत आहेत हळूहळू चालत चालत एकदम रॉक स्टार मध्ये.
टिंबल ते अजून एक बाईने आणलं होतं पांढऱ्या कलरचा डिंबल.
हा, बसायला या आता जरा वेळ.
बस.
दमलात का?
हे बोटीमध्ये बसू. हा बोटामध्ये मला बसू दे की नंतर मी एकटी ड्राईव्ह करून जाईल साऊथ अमेरिका.
कुठे जाते एकटी ट्राय करून? आता बोटिंग करणार ना मग?
हा, गाडी.
आम्ही तर येऊन बोटिंग केली ऑलरेडी ना.
पिझ्झा आला.
काय?
मला नको करू.
हा,
चला थोडा वेळ रेस्ट, आजी थोडा वेळ रेस्ट करते, त्यानंतर ना मग आम्ही जाणार बोटिंग करायला. इथे अशा प्रकारे चालू आहेत, बोटिंग करतात लोक, वेगवेगळ्या प्रकारचे बोटिंग आहेत. इकडे आहे शिमू. तर तुम्ही अशी मोठी बोट पण बुक करू शकता तिकीट, किंवा स्वतःची स्वतः पण चालू शकता. इथे खूप ॲक्सिडेंट होतात, हे बोटिंगची धडकाधडकी सुरू आहे सध्या. तर हे आहे असं सुंदर असं giethoorn.
चला तर आमची सगळी फॅमिली एकत्र आम्ही आता भेटलेलो आहोत आणि येऊन पोहोचलेलो आहोत आम्ही खित्रूनमध्ये. इथे तुम्हाला फक्त पाणीच दिसेल, मस्त पाणी आणि बोटिंग करणारे लोक.
बूट आम्ही बोट ब्लॉगी ब्लॉगी ब्लॉगी, आम्ही बोटिंगला चाललोय.
कुठं चालली तू?
घुस कॅमेरा घुस,
बोटिंगला.
ओरडू नको जोरात.
हळूच बोल ना, बोटिंग करे
बोटिंगला चालली.
सगळ्या पूर्ण पूर्ण सिटीमध्ये सगळ्यांनी आहे की.
Giethoorn
बोटिंगमध्ये चालली.
म्हणू शकतो. खूप सुंदर आहे आणि Netherlands मधील वेनिस याला म्हटलं जातं, संबोधलं जातं. फक्त तुम्हाला बोटिंगने तुम्ही इथे प्रवास करू शकता आणि तुम्हाला दिसत असतील खूप साऱ्या बोटी आहेत, तर तुम्हाला हवी तशी तुम्ही बोट रेंटवरती घेऊ शकता. तुम्ही स्वतः कपल चालवणार असाल तर छोटी बोट किंवा मग मोठी बोट पण तुम्ही घेऊन हायर करून जाऊ शकता, छान फिरू शकता. तर आम्ही आलो तर इथे छान फिरतोय आणि आता ह्या सगळे तुम्हाला नजारा दाखवतो. हे धडकवतात ना आपल्याला, असं नाही करावं लागेल मग. ह्याचं आता आपल्याला तिकीट घ्यायचं आधी.
त्यापेक्षा घर विकत घेऊ इथं.
इथे
हे काय हे तरी ते खूप
छान.
विकायला लागलेत घर. मग काय?
आता तुमच्या जिभेवर सरस्वती बसली असेल तर मिळेल आपल्याला, आपण घेऊ शकतो.
<laughs> हा, पण अशा ठिकाणी टुरिस्टिक ठिकाणी घेऊन काय करायचं?
मग आपण द्यायचं ना रेंटवरती,
हा, ते आहे की.
बिझनेस सुरू होईल आपला इथे छान. दमली.
ते आईस्क्रीम घेतलं ना, अंगावर सांडून घेतलं सगळं.
दुसरं काय करते ते, प्रत्येक वेळेला आईस्क्रीम घेते, खराब करते.
आणि शरूने घेतलं पूर्ण आईस खायला आणि अचानक सोडून दिलं पूर्ण. ते पिघळलं आणि सांडायला लागलं कपमधून.
हो शरू.
शरूच्या ड्रेसवर सांडलं. मग मला फेकून द्यावं लागलं आहे तसंच.
अरे बापरे,
कोण खाणार ते स्वीट? मी तर खात नाही.
पुढे चला, पुढे बघा.
इथं पण एक घर विकायला. हे बघ, इथं पण एक घर विकायला आहे. काय झालं?
मस्त असं गाव आहे इथे सांगतात. या गावाची लोकसंख्या म्हणाल तर 3000च्या आसपास या गावाची लोकसंख्या आहे. या बोटी आहेत, या इलेक्ट्रिक बोटी आहेत, त्यामुळे याचा जास्त आवाज वगैरे होत नाही आणि खूप इझिली आपण या बोट स्वतःच्या स्वतः चालवू शकतो. याला कारसारखं स्टेअरिंग दिलेलं आहे आणि स्पीड कमी जास्त करण्यासाठी गिअर दिलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही इथे स्वतःची स्वतः बोट राईड करू शकता. बहुधा ह्या बोटी एकमेकींना जाऊन धडकतात, परंतु तो एक्सपिरियन्स घेणं पण खूप मजेदार आहे.
इकडे बघा. श्रीमयी, सी here.
नाही, मी बघणार.
नाही, बघू नको तू.
बघते मी, बघते बघते.
कॅनलच्या दोन्ही साईडला आपल्याला खूप सुंदर घरं पाहायला मिळतात. घरांची रचना खूप सुंदर रेखीव आहे. त्यांचं छत बघाल तर त्याच्यावरती गवत टाकल्यासारखं रेखीव असं काम केलेलं आहे. ही त्यांची खासियत आहे. आजही येथे लोक राहतात. सांगायचा मुद्दा असा की येथे जी घरं आहेत ते खूप आपल्याला विकताना दिसतात, कारण जी वयोवृद्ध लोकं झालेली आहेत ते घरं विकून आता सिटीमध्ये जायला लागलेले आहेत. कारण की जेव्हा काही हेल्थ इश्यू येतात तेव्हा इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स लवकर येऊ शकत नाही. मग जिथपर्यंत ॲम्ब्युलन्स येते तिथपर्यंत तुम्हाला बोटीने जावं लागतं पेशंटला घेऊन. त्यामुळं जे वयोवृद्ध लोकं आहेत ते घरं विकून जात आहेत. आणि या ग्रीन टाक्या दिसत आहेत या कचऱ्याच्या नसून या मेल बॉक्स आहेत. ह्या येथे सगळे लेटर वगैरे असतात, त्या त्या नंबर दिलेले आहेत घरांचे, त्यात तुमचे सगळे लेटर येऊन पडतात. तर I hope तुम्हाला आवडत असेल. giethoorn खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. तर मुलांचं तिकीट आणि हाफ तिकीट असतं, मोठ्यांसाठी फुल तिकीट असतं. अशा प्रकारे तुम्ही छान तिकीट काढून पाण्यामध्ये बोटिंग करत करत फिरू शकता आणि छान पाहू शकता हा सुंदर असा निसर्ग. इथे आता मुलींना लागलेली आहे भूक, म्हणून ते आता खायला लागलेले आहेत. ॲपल घरूनच खूप सारं काय काय खायला घेऊन आलेली आहे मी, तर त्या मस्त इथे आता ॲपल खात आहेत. गरमी भयानक आहे, खूप गरम होते आज, हो की नाही?
सनस्क्रीन
लावली का तू? अरे रे रे रे, लावली नाही.
झालं का पण मी?
घरांसोबतच येथे रेस्टॉरंट आहेत, म्युझियम आहे. तर तुम्हाला इथे रात्री मुक्काम करायचा असेल तर त्यानुसार राहण्याची सोय होते. तुम्ही बुकिंग करू शकता आणि छान येथे स्टे पण करू शकता. तर अशा प्रकारे म्युझियम पण पाहायला जाऊ शकता. छान इथे चालण्याचे रोड आहे, त्यामुळं तुम्ही giethoornमध्ये आल्यानंतर न सहजच 5 ते 6 तास मस्त तुमचा वेळ घालवू शकता. तर फायनली आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहोत. बोट राईड करायची होती आणि आम्हाला छोटी बोट राईड करायची आहे, कपलवाली, पेडलवाली, परंतु ती आता आम्ही करू शकत नाही, कारण की छोट्या मुलीत आम्ही खूप बघितलं, आम्ही चालताना खूप साऱ्या धडकतात बोट एकमेकींना, त्यामुळं हां ॲक्सिडेंट होत आहेत.
ऍक्सिडेंट होता.
त्यामुळं मग आम्ही म्हटलं की मोठ्याच बोटीत बसूया, बोट राईड करूया मस्त. आता आम्ही इथे बसलेलो आहोत, छान फिरणार आहोत आता. कसं वाटतंय?
छान वाटतंय. खूप वर्षांनी आलो आपण ना, 8-9 वर्षांनी, 8 वर्षांनी तरी ॲटलिस्ट.
छान वाटतंय का? येस, 8 वर्ष झालं, आम्ही 8 वर्षापूर्वी आलतो.
2016 मध्ये आलो होतो.
इकडे बसलेले आहेत मुली. हाय हाय, मुली आणि मुलींचे काका.
मुलींचे काका बरोबर.
हे आमचे दादा आहे.
दादा आहे.
दादा आहेत का? आता दादा झाले.
वय कमी झालं तुझं. ओ मान.
Everybody, are you all English? Yes, all right.
जेव्हा आपली बोट राईड सुरू होते तेव्हा आपल्याला जो आपला नाविक असतो ती या गावाबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन द्यायला सुरुवात करतात. जास्त डच पब्लिक असेल तर डचमध्ये आणि त्यानंतर इंग्लिश पब्लिक असेल तर इंग्लिशमध्ये ते संपूर्ण गावाची इन्फॉर्मेशन देतात. तर ती इन्फॉर्मेशन आपल्याला लोकल जे लोकं असतात त्यांच्याकडून ऐकायला नेहमीच छान वाटतं, कारण ती संपूर्ण माहिती आपल्याला पुरवत असतात. तर त्यांनी पण आम्हाला संपूर्ण माहिती दिली. ती माहिती ऐकत ऐकत आम्ही मस्त ह्या बोट राईडचा आनंद घेतला. छोटे छोटे जे केनाल होते ते जाऊन एका मोठ्या लेकला मिळतात. त्यामुळं पुढे गेल्यानंतर ना आपल्याला खूप मोठा असा लेक पाहायला मिळतो आणि त्या लेकच्या कडेने सगळीकडे बोटीच बोट पाहायला मिळतात. जेव्हा आपण ही बोट राईड करतो तेव्हा दिसणारी सुंदर सुंदर घरं, त्याच्या कडेला असणारी सुंदर अशी फुलं, झाडं हे पाहताना खूप आपलं मन सुखावून जातं. तर तुम्हालाही मजा येत असेल ही राईड करताना माझ्यासोबत. पुढे गेल्यानंतर ना मला तर आश्चर्याचा धक्काच बसला, तो म्हणजे की हे पाणी जास्त खोल नाही आहे, फक्त 1 मीटर खोल आहे. त्यामुळंच तर अगदी बिनधास्तपणे विदाऊट लाईफ जॅकेट वगैरे इथे बोट लोकांच्या हातात देतात. तुम्ही स्वतः बोटिंग करू शकता, लहान मुलं वगैरे. आणि मला त्याचंच विशेष वाटत होतं की इतकी लहान लहान मुलं असतात आणि आईबाबा स्वतः बोटिंग करतात. बऱ्याचदा त्या बोटी एकमेकींना धडकत होत्या, तर परंतु त्याची भीती कोणालाच नव्हती, कारण की ते पाणी अजिबात खोल नाही आहे. 1 मीटर म्हणजे जरी बोट पलटली तरी आपण सहज त्याच्यामध्ये उभा राहू शकतो, एवढंच खोल पाणी आहे. परंतु दिसताना किती सारं पाणी दिसतं, असं वाटतं खूप खोल आहे. आणि हे बोट राईड करताना आम्हाला त्या जे आमचा नाविक होता त्याने ही सगळी माहिती दिली आणि त्याचबरोबर त्याने एक मोठीशी काठी आमच्या हातात दिली आणि म्हटलं की तुम्ही स्वतः हे पाणी चेक करा. तर ती दांडी आम्ही अशी पाण्यामध्ये घातली आणि चेक केली आणि आम्हाला कळलं की अरे हे जास्त खोल नाही आहे. तर तुम्ही बघितलं असेल, पूर्ण काठी घातली की आपल्याला संपूर्ण खाली पाण्यातला तळ दिसतो. 1 तासाची बोट राईड होती ही. 1 तास आमचा संपूर्ण पाण्यामध्ये फिरवून झाला आणि 1 तासानंतर ना आम्ही पुन्हा मागच्या दिशेला निघालो. म्हणजे पुन्हा आम्ही जिथून बोट राईड सुरू केली होती तिथे आम्हाला पुन्हा ते नेऊन सोडणार आणि मग तिथून तुम्ही पुन्हा आपल्या आपल्या ठिकाणी जायचं. तर अशा प्रकारे आम्ही मस्त अशी 1 तासाची राईड करून पुन्हा आमच्या ठिकाणी आलो.
दिवसाचा शेवट आमचा हा
आईस्क्रीम
आईस्क्रीमने झालेला आहे. येस. तर आता giethoornची आमची ट्रिप संपली आहे आणि घरी जाता जाता दोघींसाठी घेतलेले आहे आईस्क्रीम.
ते विका लागले ना घरी, तिकडे राहूया ना, सारखं बोटिंग करू शकतो ना फ्रीसाठी.
हो का? <laughs> इथे घर घेते.
आणि आम्ही बोटवर गेलो होतो.
खा आता पटापट, चला. आजी पण निघाले आहेत घरी आता. सगळी पलटण आमची घरी निघाली एक एक करून. <laughs> आजी चालल्यात आता. <laughs> तर ट्रिप संपली मस्त अशी आणि निघालो तर आम्ही घराच्या दिशेने. तर राम दादा, तुम्हाला कसं वाटलं
एकदम मस्त,
<laughs> वेदर? आज वेदर फार गरम होतं.
छान होतो.
हां, म्हणजे फिरण्यासाठी मस्त होतं, जास्त थंडी नाही. तर आमची giethoornची आजची ट्रिप संपलेली आहे. तर I hope तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय केला असेल इथलं सगळं नेचर, ब्युटिफुल असं हे ठिकाण. तर चला पटापट लाईक करा, कमेंट करा आणि मला सांगा की तुम्हाला आवडलं की नाही. असे छान छान मी तुमच्यासाठी व्लॉग घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
आणि आम्ही आईस्क्रीम खातोय.
Yes, say bye.
Bye.
Bye bye.